नमस्कार मित्रांनो, मी गुरुकृपा इन्फ्रा नागपूरतर्फे आदित्य बोलतो. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत अशी संधी ज्याचं तुम्ही लवकरात लवकर सोनं करून घ्या मित्रांनो. हो मित्रांनो, आज आम्ही घेऊन आलो आहोत नागपूरच्या अनेक एरियाजमध्ये तुमच्याकरिता प्लॉट. हो मित्रांनो, प्लॉट. प्रत्येकाचं स्वप्न असते मित्रांनो की आपलं स्वतःचं एक घर असावं आणि त्यासाठी असणारी जागा म्हणजे आमची कंपनी तुम्हाला तुमच्या बजेटात उपलब्ध करून देत आहे मित्रांनो. त्यामध्ये 60पेक्षा अधिक सोयीसुविधा, swimming pool, city bus, club house, cricket ground अशा 60पेक्षा अधिक सोयीसुविधा तुम्हाला त्यामध्ये उपलब्ध करून दिल्या जातील. मनीष नगर, वर्धा रोड, जामठा, वेलाहरी, बेसा, प्रतापनगर अशा अनेक प्रायमरी लोकेशनवर तुम्हाला प्लॉट उपलब्ध करून देत आहे गुरुकृपा इन्फ्रा. तर आताच बुक करा आपल्या स्वप्नांचं घर गुरुकृपा इन्फ्रासोबत. मित्रांनो, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल आणि व्हॉट्सअप करू शकता आणि तिथून अधिक माहिती घेऊ शकता आणि तुमचं प्लॉट बुक करू शकता. धन्यवाद.